श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी धारगड यात्रा हर हर महादेव बोलाच्या जय घोषाने दुमदुमला परिसर. दर्शनासाठी भाविकांनी केली होती गर्दी. अकोट पोपटखेड हरिसाल रोड टी पॉईंटवरून धारगडकडे जाण्याचा मार्ग आहे. अकोटवरून धारगड हे पस्तीस किलोमीटर अंतरावर असून निसर्गरम्य वातावरणामधून हर हर महादेवाच्या जयघोषाने गोसावी सातपुडा पर्वत भक्तिमय झाला. महादेवाचे भक्त कावड खांद्यावर घेऊन महादेवाच्या वाटेने पायदळवारी करीत निसर्गरम्य वातावरणामधून जात असताना संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. कोणी वाहनाने, कोणी टू व्हीलर, कोणी पायदळ जाऊन महादेवाच्या गुफापर्यंत पोहोचून दर्शन घेऊन मन आनंदित करीत होते. सर्व भाविकांचे व अकोट प्रखंड विश्व हिंदू परिषद बजरंग दल धारगड यात्रा समिती यांच्या वतीने भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अकोट पोलीस प्रशासन, अमरावती चिखलदरा वन विभाग, अकोट अचलपूर, परतवाडा चिखलदरा व चिखलदऱ्याचे नायब तहसीलदार सुधीर धावडे हे यात्रा महोत्सव यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत होते. ajinkya bharat news करिता अकोलखेड प्रतिनिधी धन्नू बायवार.
आज दिनांक अक अक अकरा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अं, श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार ह्या दिवशी हे धारगडचं मंदिर उघडण्यात येत आहे. वर्षभरातून फक्त एकाच वेळा उघडण्यात येत आहे आणि ह्या यात्रेसाठी कमीत कमी पंचेचाळीस हजार लोकांचं दर्शन आतापर्यंत तीस हजार लोक झालं, पण पंधरा हजार आणखी शिल्लक आहेत. पंधरा हजार म्हणजे एकूण पंचेचाळीस हजार लोकांचं दर्शन होऊन जाईल आणि सर्व सुखरूप आणि पद्धतशीर दर्शन चालू आहे आणि यात्राही व्यवस्थित आहे, सर्व सुख व्यवस्था आहे.